गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात? छान ना? मी पण छान आहे. आणि आताच भाकरी करून इकडं चवळी शिजायला घातली. ती काय भिजली नव्हती, तर म्हणलं आता अगोदर शिजवून घ्यावं म्हणलं. आणखीन दिवस पण उगावलेला नाही अजून, तो दिवस उगावलेला नाही अजून. हे ही गावाला गेल्यात ह्या कुपीवाली, त्याच्यामुळे हे काय उठले नाहीत आज. उठले नाहीत म्हणजे आलेच नाहीत. आणि इकडं ह्यांचं चाललंय रोजचीच आवरावर. आता मी चवळी शिजली का भाजी टाकणार आहे. हो का, इकडं अजून धुकं धुकंच आहे लय, पण पूर्ण उजाडल्यासारखं दिसत नाही थोडंसं. आणि आता केलं हो का इकडं बाहेर राहायला चालू. सकाळची जेवणं केली आणि थोडंसं तोडलं आणि तोडून मग थोड्या वेळ थांबून इकडं भरायला चालू केलं आहे. आत्ता वाजल्यात 12:45 वाजल्यात आत्ता. इकडं देतात हो का, इकडं उचलून उचलून. आणि कुणाला भरतोय माझ्यावरचा हो का, निळा निळा जर्किंग घातलाय. एक टेलर तिकडं भरून लावलाय आणि ती टेलर मी भरला आणि गाडी म्हणलं, तो म्हणला गाडी मी भरतो तुझ्यावरची, मी बसले इथं. हो का, हे पण आहेत माझ्या जोडीला इथं. डोकं दुखतंय, सर्दी आली जाम, सर्दी खोकला. इकडं सारी जी पाऊन कोयत्यावाली ती ती बसल्या ती. आणि बारकी पोरं इथं साईडला खेळत्या ती, त्यांना पण लक्ष ठेवावं लागते, भीती वाटते, लांब पण जाऊन देत नाही त्यांना. आणि आपापल्या कामात जी ती रंगलं तर लगेच बारक्या लेकरांना काय त्यांना कळत पण नाही, लगेच बाजूला जातात खेळायला. आणि भरायला चालू केलंय आणि वाड्यावालं एक आलं का एक, एक आलं का एक येत्यातच. वाड्याला गिराईक भरपूर येतं इथं, कुठं पण असली तरी टोळी तशी काय अडचण येत नाही, वाड्याला गिराईक येतच. पण तोडायला लागली का अशी अडचण होती, मग परत पुन्हा येऊन परत पुन्हा त्यांना डबल हेलपाटा पडतो. आणि त्यातली त्यात बारक्या लेकरांचं काही लहान लेकरांचं पण दुखतंय, दवाखान्यात पळ, इकडं पळ, तिकडं पळ, त्याच्यामुळं थोड्या वेळ गेला, थोड्या वेळ जरा भरलं नाही, थोड्या वेळ थांबलो होतो. बारक्या बाळाला गेली ती दवाखान्यात घेऊन आणि बराच वेळ लागला यायला, त्याच्यामुळं पण थांबली होती. हो काही इथं बसलाय, आत्ताच आणलंय त्याला दवाखान्यातून, रात्रभर रडत होता. आता लागला खेळायला, बरं वाटतंय त्याला आता.
आता ही एवढं लावून किती वेळ होतोय काय माहिती एवढं भरायला. एवढं भरल्यावर सर्वजण पुन्हा जेवण करून पुन्हा तोडायचं. मग आता किती वेळ जातोय काय माहिती. चला, कोणाकोणाचं जेवण बिवणं उरकलेत बघा. हो का, दिवस इकडं गेलाय तर आतापर्यंत भरायलाच होतं, भरायचंच होतं. अजून जेवण बिवणं नव्हती. आता जेवण केली आणि आताच आताच उठलो. जेवली का मग तू? जेवली? जेवली होय. दवाखान्यात नेलं तर पोराला बरं आहे का आता? औषधं पाजली का? आणि आता घरी निघाली का? तोडायचंय तोडायचंय. भाकरी तरी बांधून ठेवू तो. इथं काय चाललंय? कुठं निघाली ग? बसून बसून कटाळा आला काय तुला? खुशाल तिकडं निघून गेली आणि इथं खुशाल बाबाच्या मांडी पोरग दिले निवांत हिंडती तिकडं.
बाजरीचा पाहुण्या
हा काय इकडं बाजरीच्या गोण्या आणून ठेव. तुम्ही का हो इतक्या उशिरा जेवलात आज? तुम्हाला सांगाय नाही आलं का मालकाला की
मला होय, आम्हाला मजा वाटली.
तुम्हाला सांगता नाही आलं मालकाला आम्हाला जेवून द्या दुपारा म्हणून?
अहो, आमच्या मालकाने ऐकलंच नाही, त्यांना लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे गडबड केली त्यांनी.
मग आता 5-6 वाजता का जेवण? दिवस बघा कुठे गेलाय.
हा, जाऊन दे आता, काय मालक गरीब आहे, लवकर जावं लागतंय मालकाला.
बर बर, आता तोडायचंय का घरी जायचंय मग?
आता तोडावं लागेल गडीभर.
अयो, आता लय खाल्लंय.
लय खाल्लंय. मी तर इकडं भांडी घेऊन चालले घरच्या कोप्यांच्या साईड वाटणी.
दुपारी खाल्लंच नाही त्यामुळे लय खाल्लं.
चला मग तोडायचंय तर.
थोडा तोडायचं, थोडं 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 हाणायचं आणि जायचं घरी. असे बारकाले बारकाले लेकरं, वाघ आलाय मोठा.
वड्याच्या पलीकडे वाघ आलाय म्हणतात, अजून तर काय आम्हाला दिसला. आताच ती टोपी वालं म्हातारं तिथं म्हणत होतं वाघ, म्हणलं मला दिसलं आणि बघत होता 10 मिनिटं माझ्याकडे, पण मी खोऱ्याने वाजत होतं लय मोठ्याने म्हणून तो गेला.
भवानी.
आणि ह्याने आज माझ्यावरच भरलंय, त्याच्यामुळे आज मी निवांत आहे बरं का. ह्याला लय लाज वाटती आता. आता सुट्टी नाही, रोज भरणार ही माझ्यावरचा. हो का, चालली सगळी, चालली सगळी आवरावर ही.
देवाना म्हणजे दळणला का नाही का देत
आता इकडं तोडायचंय थोडंसं आणि घरी जायचं. कशी पाहिली दळण? कशी पाहिली?
18 रुपये.
18 रुपये. होय कास, कशी पाहिली दळण?
20 रुपये.
15.
दीपाई घे.
हा चल चल, तोड देते.
बंद कर.
नाही करीत बंद.
आणि मी मोबाईल.
ऐ ऐ, कशाला राहिलात रानात बिन काम आहे?
पैसा जाऊ दे.
<laughs> आता नाही, आता नाही.
केलं इकडं तोडायला चालू आता. चला.
आणि आता झाली संध्याकाळची सुट्टी, आम्ही निघालो घरी. ही मोठी माणसं कमी, पण लहान माणसं मुलं जास्त दिसतात. आज हो का इकडं पलीकडं तोडायला चालू केली आणि हो का इकडं बारीक चिरीक ही सगळी. मग आता गडी म्हणतात तुम्ही बाया बाया सर्वजण एकाट्टा मिळून सर्वजण घरी जा आणि मग पुन्हा येतो आम्ही. आणि हे चालल्यात, कोणी वाड बांधते, कोणी काय करते. आम्ही निघालोय आता सर्व मिळून घरी. कोण आवरते, कोण गठुडा बांधतोय, ज्याचं त्याचं सामान जी ती घेत्यात. तर निघालोय आता घरी. जार ठेवते मी पण तिकडं. बरंच 2-3 तरी किलोमीटर असेल इथून चालत जायचंय. आणि दिवस तर पार मावळून गेला, 6 वाजल्यात आता. थोड्याच 15-20 मिनिटातच अंधार हे पडन. बारीक लेकरू पण आहे संग आमच्या, ह्याला पण न्यायचंय चालवीत चालवीतच. आता हे सगळी लहान लहान लेकरं.
च्या घरी आल्या कोप्याजवळ. आता कशी बाळ बिळ घेऊन आलं चलत. का पुढं एक. आमच्या तिकडे तो का पलीकड आणि ह्या इथे बाकीच्यांच्या. काय त्यात भांडी कुंडी.
आव ना ना, तुम्हाला जायचंय मला पाणी का ताई ते पोरा महिना भाई जमा मरुती या गाव खाते.